आपल्या विविध मागण्यांसाठी सांगली जिल्हा पोलीस पाटील संघटनेनं आज सांगलीच्या नूतन जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. विश्रामबाग चौकातून या मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चामध्ये जिल्हाभरातील बहुतांशी पोलीस पाटील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस पाटलांचं मानधन वाढवण्याची मागणी यावेळी प्रामुख्याने करण्यात आली. यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात विश्रामबाग चौकातून झाली तर सांगता नूतन कार्यालयाच्या समोर झाली. यावेळी कार्यालयाच्या आवारात सर्व पोलीस पाटलांनी जोरदार घोषणाबाजी करत पोलीस पाटलांचे मानधन वाढवण्याची जोरदार मागणी केली. या मोर्चामध्ये जिल्हाभरातून आलेले पोलीस पाटील मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
या सर्व मागण्या आहेत या शासन पूर्ण कराव्या, कारण या मागण्या पूर्ण केल्याशिवाय आमच्या सर्व पोलीस पाटलांचे कोणतेही म्हणजे सहकार्य हे कमी पडणार नाही या शासनाला. आणि जोपर्यंत आमचा हा लहानातला लहान जो पोलीस पाटील म्हटला जातो हा अतिशय कार्यक्षम पोलीस पाटील आहे आणि याच्यामुळे शासनाला भरपूर मदत होणार आहे, होत आहे, होत राहणारही आहे. आणि या मागण्यांची पूर्तता अतिशय कळकळीने आम्ही सर्वजण करतोय की आम्हाला का करा, कारण याच्या ज्या छोट्याशा मानधनामध्ये किंवा छोट्याशा काही कुटुंब खर्च भागला जात नाही आणि मुलांच्याही कोणत्याही प्रगतीसाठी म्हणा कुठल्याही गोष्टीसाठी त्यांना पुढे सरकायला वाव मिळत नाही किंवा आमचा पोलीस पाटील इतर कोणत्याही ठिकाणी काम करू शकत नाही, फक्त शासनासाठीच तो चोवीस तास काम करतो.
नमस्कार, मी उषा योगेश वायदंडे, चिखली पोलीस पाटील, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. गेले पन्नास वर्ष झालं महाराष्ट्र अधिनियम कायदा एकोणीसशे पासष्ट साली अस्तित्वात आलाय. त्या कायद्यानुसार गेले पन्नास वर्षामध्ये मानधन पाच ते सहा वेळा वाढलं, पण तीन हजारच्या पुढे काही गेलं नाही. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की पोलीस पाटलांना मॅक्झिमम दहा हजारपर्यंत मानधन दिलं जावं, ही पहिली मागणी. त्यानंतर पोलीस पाटील वयोमर्यादा ही असेल ही साठ वर्षापासून सत्तर वर्षापर्यंत करण्यात यावी. त्याचप्रमाणे पोलीस पाटलांना पोलीस पाटलांचा अनुकंपा ॲक्ट, सपोज एखादा पती गेला तर त्याच्या पत्नीला हा लागू व्हावा. इन केस त्याचा पत्नी नसेल तर त्याचा मुलगा असेल तर त्या मुलाला ते दिलं जावं.